हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? सीईटी सेलचे दोन अपडेट आलेले आहेत. यामधलं पहिलं अपडेट आहे पी सी बी ग्रुपसाठी इलिजिबल क्रायटेरिया खाली करण्यात आलेला आहे आणि दुसरा टॉपिक आहे ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना नवीन अपडेट आलेले आहे, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीससाठी एस एम एल किती आहे गव्हर्नमेंट एम बी बी एससाठी आणि प्रायव्हेट एम बी बी एससाठी, हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्क्याचे रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा विद्यार्थ्यांचा जर फॉर्म चुकला असेल, काही मिस्टेक झाले असतील तर ते आपण सर्व आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. तुमचा फॉर्म रिजेक्ट तर होणार नाही का, काय प्रो प्रोसेस आहे, काय प्रॉब्लेम येऊ शकते, आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? सीईटी सेलचे दोन अपडेट आलेले आहेत. पहिल्यांदा काय आहे, पीसीबी इलिजिबल क्रायटेरिया खाली करण्यात आलेला आहे पीसीबी साठी महाराष्ट्रामध्ये. यानंतर ईडब्ल्यू एस चे अपडेट काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. यानंतर पंच्याऐंशी टक्के रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना क्युरीज आहेत, मिस्टेक झालेली आहे कशामध्ये, लाईक समजा ऍड्रेस असेल, रॉंग कॅटेगरी नंबर टाकला असेल किंवा जे काही तुमचा ओव्हरऑल क्युरीज आहेत आपण ते डिस्कस करू. आणि शेवटी एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटची एस एम एल काय आहे दोन हजार पंचवीस साठी पहिल्या राऊंडसाठी सेफ कॅटेगरी वाईज आपण ते पाहू. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा ईडब्ल्यू एस स्टुडंटसाठी नोटीस आलेली आहे. ईडब्ल्यू एस साठी अपडेट काय आहे ते सांगतो तुम्हाला. अं, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन टाइम, ज्या विद्यार्थ्यांनी आता रजिस्ट्रेशन केलेले आहे, रजिस्ट्रेशन करताना ज्या विद्यार्थ्यांनी व्हॅलिड स्टेटचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट सबमिट केलेले आहे अशा विद्यार्थ्यांचे ऍक्सेप्ट केले जातील. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं टाकलं आहे सर्टिफिकेट, सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सेंट्रलचं टाकलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचे ऑटोमॅटिक आहे ना ओपन मध्ये कन्वर्ट होईल, कारण की हे काउन्सिलिंग स्टेटचे आहे. तर तुम्हाला फक्त आणि फक्त स्टेटचं ईडब्ल्यू एस या ठिकाणी अपलोड करायचं आहे. रिसिप्ट केले असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण स्टेटचंच काढावं लागेल आणि स्टेटचंच अपलोड करावं लागेल, कारण की दहा टक्के रिझर्वेशन तुम्हाला दोन हजार पंचवीस पासून M B B S, B M S, B D S, B H M S, B B P T H या सर्व कोर्सेससाठी प्रायव्हेटला जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, सो गाईज, यानंतर नोट पहा, if E W S state, जर काही ईडब्ल्यू एस स्टेटचं जर निघत नसेल निघत नसेल किंवा स्टुडंटने आहे ना लास्ट इयरचे म्हणजे दोन हजार चोवीसचे सर्टिफिकेट किंवा सेंट्रलचे दोन हजार पंचवीसचे सर्टिफिकेट अपलोड केले असेल तर असे स्टुडंट ओपन मध्ये जातील, ऑटोमॅटिक ओपन मध्ये जातील. त्याच्यामुळे काय आहे, ईडब्ल्यू एस व्हॅलिड सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही रिझर्वेशन मध्ये येतात ईडब्ल्यू एसच्या, अदरवाईज तुम्हाला ओपन मध्ये टाकण्यात येईल. आणि ओपनच्या तुलनेत ईडब्ल्यू एस चा कट ऑफ एक साधारणतः वीस ते पंचवीस मार्काने खाली राहतो ईडब्ल्यू एस चा कट ऑफ, आणि फीस मध्ये देखील. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, महाराष्ट्रामध्ये पीसीबी एलिजिबल क्रायटेरिया हा दोन हजार पंचवीस ला बदलण्यात आलेला आहे. आता एक्झॅक्टली काय आहे ते पहा गाईज. गाईज या ठिकाणी फर्स्ट पहिल्यांदा इलिजिबल क्रायटेरिया काय होता पीसीबी साठी, ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी तीनशे पैकी एकशे पन्नास एवढा इलिजिबल क्रायटेरिया होता, म्हणजे ग्रुपिंग तुमची, राईट? आलं लक्षात? आणि यानंतर ऑल कॅटेगरी तीनशे एकशे वीस, तीनशे पैकी एकशे वीस ला बाकीच्या कॅटेगरीला. आलं लक्षात? म्हणजे आता यानंतर पुढचं पहा. सो गाईज नाव महाराष्ट्रामध्ये स्टुडंटला B M S, B H M S, B U M S साठी पीसी पीसीबीचा एलिजिबल क्रायटेरिया हा बदलण्यात आलेला आहे. सो आता ज्या विद्यार्थ्यांची टेन प्लस टू म्हणजेच बारावी झालेली आहे, काय म्हणतोय तुम्हाला, बारावी झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि बायोटेक्नॉलॉजी सब्जेक्ट मध्ये ते पास जरी असतील तर ते एलिजिबल आहे B M S, B H M S, B U M S course साठी. आलं लक्षात? आणि ते काउन्सिलिंग मध्ये देखील भाग घेऊ शकतात आणि चॉईस फिलिंग देखील करू शकतात. आलं लक्षात? हे समजलं तुम्हाला? पण या ठिकाणी आताच सांगतो तुम्हाला, ट्वेल्थ मध्ये ट्वेल्थ मध्ये सांगितलेलं आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, पण या ठिकाणी तुम्हाला हे ऑप्शन टाकण्यासाठी नीट क्वालिफाय करणं गरजेचं आहे. नीट क्वालिफाय करणं गरजेचं आहे, कारण की बारावीचा विद्यार्थी उठून लगेच बीएमएस करेल ना, त्यामुळे नीट क्वालिफाय करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? आता समजा एक एक्झाम्पल देतो तुम्हाला लक्षात येईल. एकशे अठरा कॅटेगरी, एकशे अठरा विद्यार्थ्याला मार्क आहेत ओबीसीच्या. ओके, हा विद्यार्थी, ह्या विद्यार्थ्याला तीनशे किंवा साडेतीनशे मार्क आहेत, पण तो बीएमएस साठी महाराष्ट्रामध्ये ग्रुपिंग मध्ये येत नव्हता, पण आता चेंज झालेला आहे, तो विद्यार्थी पास झालेला आहे, तर तो येऊ शकतो एकशे अठरा वाला. पण असं नाही की जे विद्यार्थी बारावी पास आउट झालेले आहेत ते या काउन्सिलिंगच्या प्रोसेसला एलिजिबल आहेत. जे विद्यार्थी नीटची एक्झाम देतील अशाच विद्यार्थ्यांसाठी हे आहे. आणि काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. काहीच पहिल्यांदा पहा, ओनली महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग साठी हा रूल आहे, अदर स्टेट साठी नाही. अदर स्टेट साठी जो नीटचा एलिजिबल क्रायटेरिया आहे तोच राहील, फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठीच आहे हा. सीईटी सेलचा स्टेटवर, सीईटी सेलच्या वेबसाईटवर आले आलेले आहे, not a N M C, not a central government मध्ये आलेलं नाहीये हे. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, only B M S, B H M S, B U M S या तीन कोर्सेस साठीच आहे, फक्त आणि फक्त एमबीबीएस आणि bds साठी हा एलिजिबल क्रायटेरिया नाहीये एमबीबीएस आणि bds साठी.
B M S, B U M S, B H M S या तीन कोर्सेससाठीच आहे. ओके, यानंतर शेवटचं पहा गाईज, ग्रुप सी च्या विद्यार्थी, ग्रुपचे जे सी सी चे विद्यार्थी आहेत बीपीटीएच चे, ते देखील विद्यार्थी ऑप्शन फॉर्म भरू शकतात, पण कन्फर्मेशन साठी थोडंसं वेट करा. मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला डिटेल्स वाईज सांगेल. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे आपला? पुढचा मेन टॉपिक आहे पंच्याऐंशी टक्के सीईटी सेलचे ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहे त्या विद्यार्थ्यांना काही क्युरीज आहेत, ते देखील फॉर्मच्या रजिस्ट्रेशन बद्दल आपण ते पाहू. म्हणजे तुमचा फॉर्म चुकला असेल आणि तुम्ही काय काय चुका केल्या असतील तर त्याला सोल्युशन काय आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, फॉर्म कम्प्लीट आणि डॉक्युमेंट्स अपलोड आणि तुमचं पेमेंट झाले असेल आणि तुमची प्रिंट फायनल आलेली असेल तर तुमचा हा फॉर्म कंप्लीट झालेला आहे. पण काही व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेला आहे रेड डॉट ब्लॅक डॉट असा असेल तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही, रिजेक्ट होईल, असं काही नाही. गाईज तुम्ही हे तिन्ही स्टेप कंप्लीट केले असतील, रजिस्ट्रेशन, पेमेंट आणि डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील, तुम्हाला काउन्सिलिंग मध्ये कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आता सांगतो, उगा विनाकारण कोणत्याही व्हिडिओ पाहून डोक स्वतःला टेन्शन मध्ये टाकू नका. ओके, यानंतर पुढचं पहा, ऍड्रेस मध्ये तुमची जर मिस्टेक झाली असेल तर यामध्ये काय बिग इश्यू नाहीये, ऍड्रेस आहे नॉर्मली असतो, त्यामुळे रिलॅक्स. ऍड्रेस जर चुकला असेल तुम्हाला टाकण्यामध्ये तर काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा, नेम स्पेलिंग मध्ये जर तुम्हाला मिस्टेक झाली असेल, म्हणजे तुमच्या डॉक्युमेंट्स वरती दुसरी स्पेलिंग असेल आणि तुम्ही नीटचा फॉर्म भरताना वेगळी स्पेलिंग दिली असेल तर या ठिकाणी तुम्हाला आहे ना ऍफिडेव्हिट घ्यावं लागेल शंभर टक्के शंभरच्या बॉन्डवरती आणि ऍडमिशन टाइमला ते क्लिअर करावं लागेल. त्यावेळेस पण तुम्हाला काय अडचण येणार नाही, ऍफिडेव्हिट मात्र करून घ्या. ओके, यानंतर पुढचं पहा, कॅटेगरी रिझर्वेशन. आता काही विद्यार्थ्यांचे कॅटेगरी रिझर्वेशन मध्ये फील्ड तुम्ही रॉंग केलेला आहे, म्हणजे लाईक समजा सर्टिफिकेट नंबर असेल किंवा व्हॅलिडिटी नंबर असेल किंवा नॉन क्रिमिनल नंबर असेल तो चुकला असेल किंवा एखादा नंबर राहिला असेल किंवा तुम्ही सेंट्रलचा टाकला असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, काही प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. ज्यावेळेस करेक्शन विंडो जर आली तर तुम्ही करेक्शन करू शकता, तर काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. It's okay, no problem, काय अडचण येणार नाही तुम्हाला. ऍडमिशनच्या टायमाला तुम्ही कव्हर करा. त्या ठिकाणी जर कुणी काय म्हणलं तुम्हाला तर कॅफेवाल्याने फॉर्म असा असा भरला होता, मी सांगितलं होतं, तर कॅफेवरती नाव करून टाका, काय प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, नॉन क्रिमिनल. नॉन क्रिमिनल म्हणजे V J N T one, N T two, N T three ओबीसीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे दोन हजार पंचवीसच्या वरचं नसेल, वरचं नसेल तुम्ही काढलं नसेल आणि आता या वेळेस तुम्ही काय अपलोड केलेला आहे, दोन हजार चोवीसचा अपलोड केलेला आहे, तर ऍडमिशन टाइम पर्यंत नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढून घ्या. जर तुम्ही नाही काढलं तर तुम्ही ओपन मध्ये जाणार, आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, आणि कॅटेगरीचा पण बेनिफिट भेटणार नाही. तर ऍडमिशन टाइम पर्यंत तुम्ही नॉन क्रिमिनल काढून घ्या. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा, If any category upload like E W S, S E B C. आता ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी ईडब्ल्यू एस असेल किंवा एसईबीसी असेल, अशा विद्यार्थ्यांनी जर सेंट्रल सर्टिफिकेट अपलोड केला असेल आता, तर ऍडमिशन टाइम पर्यंत तुम्ही ते कन्फर्म करा. जर नाही केलं तर तुम्ही ओपन मधून जाताल. लक्षात, ओपन मधून जाताल. ठीक आहे. यानंतर पुढचा टॉपिक पहा. पुढचा टॉपिक आहे सम काउन्सिलर. काही काउन्सिलर तुम्हाला भीती दाखवत आहेत की तुमचा फॉर्म चुकला आहे, रिजेक्ट होईल, रिजेक्ट होईल, ते कसा करायचा, काय करायचं, तसं करायचं, असं करायचं, ब्ला ब्ला ब्ला. तर रिलॅक्स, काही प्रॉब्लेम नाहीये गाईज. रिझन काय आहे? जर तुम्ही फॉर्म कंप्लीट केला असेल, तुमची पेमेंट डन झाली असेल आणि डॉक्युमेंट्स सबमिट केले असेल आणि फायनल प्रिंट तुम्ही घेतली असेल, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाहीये. तुमचं ऍडमिशन होणार आणि रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. ते फक्त साईटचा इश्यू होतो असतो टेक्निकली, त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायचा नाही. लक्षात, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. पेमेंट करायचं असेल पेमेंट करून टाका, आज लास्ट डेट आहे आणि उद्या डॉक्युमेंटसाठी अपलोडची लास्ट डेट आहे, तर तुम्ही अपलोड करू शकता. ओके, यानंतर शेवटचं बघायचं डॉक्युमेंट इश्यू. आता काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत, पण त्या ठिकाणी क्लिक here करत आहे आणि रेडमध्ये डॉक्युमेंट्स परत अपलोड करण्यासाठी सांगत आहे. तर गाईज तो आहे ना टेक्निकल इश्यू असेल, त्यामुळे ना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि लास्ट गाईज, काही विद्यार्थ्यांचं जर रजिस्ट्रेशन राहिलं असेल पंच्याऐंशी टक्क्यासाठी M B B S, B M S, B H M S, B P T H, B D S साठी सर्वांसाठी हे एक रजिस्ट्रेशन आहे. इन केस तुम्ही विसरला असाल किंवा तुमच्या लक्षात नसेल तर एक साधारणतः एक ते दोन दिवस डेट एक्सटेंड होईल संध्याकाळपर्यंत किंवा आता थोड्या वेळात इव्हिनिंग पर्यंत नोटीस येईल. जर आली तर रजिस्ट्रेशन करून घ्या. म्हणजेच आपले ऑप्शन फॉर्म दोन तारखेला लिस्ट येणारी ती पाच तारखेला येऊ शकते. डेट ही एक्सटेंड शंभर टक्के होईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि यापुढे तुम्हाला काउन्सिलिंगची खरी गरज लागेल ऑप्शन फॉर्मसाठी. जर तुम्हाला काउन्सिलिंगला तुम्ही कोणतीही जॉईन केली नसेल तर आपल्या काउन्सिलिंगचे अजूनही ऍडमिशन सुरू आहे, तर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे लिस्ट किंवा डिस्कस करून तुम्हाला गायडन्स केलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला काही विचारायचं असेल. ठीक आहे, ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. बाय.